नमस्कार मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना, तर ही योजना महाराष्ट्र शासनाने चालू केली होती. तर त्यासाठी 21व्या हप्त्यासाठी शेतकरी प्रतीक्षेत होते. तर त्यासाठी शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता म्हणजे 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये 19/11/2025 रोजी दुपारी 1 नंतर तुमच्या खात्यामध्ये वितरण चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा 2000 रुपयाचा हप्ता कुठल्या शेतकऱ्यांना आलेला आहे तर ते तुम्हाला मी याच्या आधी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या लाभार्थ्यांची यादी देखील तुम्हाला तुमच्या आपल्या चॅनलवरती मी टाकलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती आपल्या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, असेच बरेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओवर अपलोड करत असतो, तर त्याचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधी म्हणजे PM किसान सन्मान निधीमध्ये ज्या लाभार्थ्यांच्या नावावर 2019च्या अधिक शेत झालेलं आहे अशाच लाभार्थ्यांना या PM किसान सन्मान निधीचा लाभ मिळणार आहे. आणि त्यासोबत PM किसान सन्मान निधीचा ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळतो अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचाही लाभ मिळणार आहे. आणि नमो शेतकरीचा PM किसानचा तर हप्ता पडला, आता नमोचा हप्ता कधी पडणार तर त्यासाठी तुम्हाला नवीनच गाईडलाईन आल्यानंतर मी तुम्हाला तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलवरती अपलोड करेन, त्यानंतर <clears throat> तुम्ही जाऊन पहा. आणि या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती त्याचा नवीन व्हिडिओ आल्यानंतर म्हणजे 1-2 दिवसात त्याची अपडेट येईल, आल्यानंतर ते त्याचं तुम्हाला त्याची तारीख तुमच्यापर्यंत मी पोचवतो. तर मित्रांनो, आपल्या PM किसान सन्मान निधीचा ज्या शेतकऱ्यांना अजूनही हप्ता येत नाही अशा शेतकऱ्यांनी तुम्ही लवकरात लवकर आपले PM किसानच्या पोर्टलवरती जाऊन किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरवरती जाऊन eKYC किंवा नवीन रजिस्ट्रेशन करून घ्यावे. त्यानंतर तुमचा अर्ज कुठं पेंडिंग जर असेल तर तुम्ही त्याचं कुठपर्यंत पेंडिंग आहे, त्याचं स्टेटस काय आहे ते तुम्ही पाहून त्याला पूर्ण क्लिअर करण्याचा प्रयत्न करा आणि या PM किसान सन्मान निधीचा लाभ घ्यायला विसरू नका. तर मित्रांनो, असेच बरेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी आपल्या या चॅनलला वेळोवेळी पाहत राहा. धन्यवाद.